कृष्णाघाट मार्कंडेश्वर मंदिरात योगेंद्र थोरात यांच्या विकास ग्रंथाचे माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते अनावरण. जातपात पैशाच्या जीवावरती राजकारण, भूलथापांना बळी पडू नका, योगेंद्र थोरात. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू असून प्रभाग क्रमांक 20 मध्ये आज योगेंद्रदादा थोरात यांच्या विकास ग्रंथाचे अनावरण माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कृष्णाघाट येथील नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना सुरेश खाडे म्हणाले की प्रभाग 20 मध्ये कानाकोपऱ्यात विकास कामे झाली आहेत, त्याचीही पोचपावती म्हणून योगेंद्र थोरात यांच्या विकास ग्रंथाचे अनावरण आज करण्यात आले. यावेळी योगेंद्र थोरात, तृप्ती कांबळे, सुनील गवळी हे भाजपाचे उमेदवार देखील यावेळी उपस्थित होते. तसेच भाजपाच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केले. तर बोलताना यावेळी योगेंद्र थोरात म्हणाले की मी विकास कामे केली आहेत, पण आता जातीपातीचे राजकारण सुरू असून या राजकारणाला आणि भूलथापांना बळी पडू नये. विकास कामे करूनच मी मत मागण्यासाठी आलो आहे, त्यामुळे मला मतदान करा असे आवाहन त्यांनी नागरिकांना केले असून नागरिकांच्यातून देखील त्यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. त्यांनी प्रचारात जोर धरत विजय निश्चित असल्याचे यावेळी सांगितले.
महाराज की. आज मार्कंडेश्वर महाराजांच्या साक्षीनं कृष्णा घाटावरून या विकास ग्रंथाचं अनावरण आमचे नेते, माजी पालकमंत्री, विद्यमान आमदार मान्य सुरेश भाऊ खाडेसाहेब यांच्या हस्ते आज घेतलेला आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता की प्रभाग 20 मध्ये जे 2018 पासून जी कामं असतील या कामांचे फोटो जवळजवळ 92,000 फोटो झाले होते. मात्र आपण याच्यात 400-500 फोटो आलेले आहेत. प्रमुख प्रमुख जे असतील, आपल्या प्रभागातल्या शाळा असतील, हॉस्पिटल असतील, कृष्णा घाटावरचे नदीचे इथले रोड असतील, प्लॉटमधले असतील, खाजा वसाहत असेल, साठेनगर असेल, बौद्ध वसाहत असेल, गावठाण भागातले पाटील गल्लीतले रोड असतील, बऱ्यापैकी चौगुले प्लॉट हे ते मला सांगण्यास आनंद वाटतो. या प्रभागातला प्रत्येक रोड हा मी केलेला आहे. दुसरे माझ्याबरोबर नगरसेवक निवडून आलते, त्यांनी काय केलं मी या खोलात जाणार नाही. मात्र आत्ता बाहेरून आपल्या वार्डात नगरसेवक उभं राहायला आलेत की त्यांना तिकडनं हाकलून दिलं म्हणून इकडे आलेले आहेत. पण काय आम्हाला चिंता नाही, कारण त्यांचे मी पॉम्पलेट बघितलं, एक सिंगल पॉम्पलेट होतं आणि त्यावर त्यांनी छापलं होतं की आम्ही पाण्याची टाकी बांधणार, शाळा बांधणार आणि रस्ते करणार आणि नाना नानी पार्क काय तर करणार. मात्र ऑलरेडी प्रभाग 20 मध्ये हे सगळं आहे, भरपूर प्रमाणात आहे.
आणि इथं कोणतीही समस्या नाही. तरीही काही लोक फक्त जातपात आणि पैशाच्या जीवावर इथं लोकांवर हुकूमत करायच्या दृष्टीनं येत असतील तर प्रभाग 20 मधले नागरिक त्यांना चांगलं उत्तर देतील की प्रभागमधल्या या नागरिकांना, सुज्ञ नागरिकांना कुणीही विकत घेऊ शकत नाही. ते फक्त जे काम करतील त्याच्याच मागे राहणार आहेत. आणि आम्ही आज हे कमळाकडनं उभारलेलो आहे. माझ्याबरोबर एक मुख्याध्यापक आहेत शाळेचे आणि या भागातल्या महिलांना किंवा प्रभागातील सर्वच महिलांना एक समस्या होती की घरात बसून उद्योग. तर घरात बसून उद्योगासाठी तृप्ती कांबळे यांची ऑलरेडी उद्योग असलेल्या एका महिलेला आपण घेतलेला आहे. कुठंही कुणाची घराणेशाही नाही, काही नाही. असे हे तीनचं आमचं पॅनल आहे. मी इथे यापूर्वी काम केलेलंच आहे. यापुढं तर आपल्या भागात चांगले हॉल होतील, कॉलेजेस होतील, अंडरग्राऊंड वायरिंग होईल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचं कृष्णाघाट असेल, पंढरपूर चाळ असेल, सिद्धार्थ झोपडपट्टी होती, कोल्हापूर चाळ असेल. परवाच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केल्याप्रमाणे लवकरच यांचं सातबाऱ्याला नाव लागेल, सिटी सर्वेला नाव लागेल. त्या संदर्भात सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. कुणावरही खोटा विश्वास ठेवू नका. माननीय मुख्यमंत्री साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री व इथले विद्यमान आमदार, निवडून आलेले आमदार हे सुरेश भाऊ खाडे साहेबच हे काम करू शकतात. आणि पुढच्या 6 महिन्यात प्रत्येकाच्या सिटी सर्वेला तुमचं नाव लागलेलं दिसणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही. कोणता तर मुद्दा कोणतरी घेऊन येतं, त्यांचे 4 कार्यकर्ते खोट्या अफवा पसरवतात, मात्र कागद हातात एक पण नसतो. तर आम्ही आज कागदासहित पुराव्यासहित इथं लोकांपुढे आलेलो आहे. फोटो पण आहेत, कागदपत्र पण आहे आणि केलेला विकास पण आहे. त्यामुळे लोकांनी जे डोळ्यांना दिसतंय त्याच्यावर विश्वास ठेवून कमळाला मतदान करावं अशी मी मार्कंडेश्वराच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. आणि सुज्ञ नागरिकांना पण मी एक विनंती करतो की आत्ताच या पहिल्या 5 वर्षात एवढी कामं आपल्या प्रभागात 53 कोटी झाली असतील तर पुढच्या 5 वर्षात काय काय होईल याचा विचारही करू शकणार नाही. मिरज पूर्ण एका बाजूला आणि प्रभाग 20 एका बाजूला, आत्ता पण तसंच आहे आणि ह्याच्या पुढं पण तसंच राहिल्याशिवाय राहणार नाही. या विकास ग्रंथाचा पुढचा भाग नक्कीच पुढे निघेल.
आम्ही व्यंकटेश्वर महाराजांच्या घाटावरच्या मंदिरात, मार्कंडेश्वर मंदिरामध्ये आम्ही इथं कार्यसम्राट नगरसेवक आपले थोरातसाहेब यांच्या पुस्तकाचं अनावरण करण्यासाठी इथं उपस्थित राहिलेलो आहे. त्यामध्ये तिन्ही उमेदवार इथं उपस्थित आहेत. ह्या बूथ क्रमांक 20मध्ये, ह्या वॉर्ड क्रमांक 20मध्ये 3 उमेदवार असतात. एक आमचे नेते योगेंद्र दादा इथं उभा आहेत, त्यांच्यासोबत दीप्ती दीपक कांबळे उभे आहेत, सुनील पोपट गवळी इथं उभे आहेत. आणि ह्या माध्यमातून प्रचाराची ही इथे घाटावरची प्रवास चालू होते आणि हे उद्घाटन झाल्यानंतर प्रवास चालू होईल. आज एक उदाहरण करायचं, नगरसेवक असावा कसा?
हे एक जातीवंत उदाहरण आपल्यासमोर इथं आलेलं आहे. कारण आज त्या वॉर्डमध्ये जे विस्तार भागातला वॉर्ड होता, जो 20 नंबर वॉर्ड होता, त्यामध्ये 2018पासून जी कामाला सुरुवात केली, त्यावेळी ते निवडून आले नगरसेवक, तिथून कामाला सुरुवात, त्याच्या अगोदरही कामाला सुरुवात केली, पण आज त्या वॉर्डचा कायापालट बनवायचं काम योगेंद्र थोरातनी केलेलं आहे. आज तिथील लोक जनता खुश आहे आणि सगळी आनंदी आहे. गटारीची कामं असू द्या, रस्त्याची कामं असू द्या, बौद्धविहार असू द्या, शाळेची कामं, महत्त्वाची शाळेची कामं खूप सुंदर केलेली आहेत कामं. त्या शाळेच्या उद्घाटनाला मी स्वतः गेलेलो आहे, मी I witness आहे त्याला. पण अशा शाळा नगरपालिकेच्या असू शकतात. आज देशामध्ये बघितलं तर एअर कंडिशन नगरपालिकेची शाळा एक एअर कंडिशन शाळा त्यांनी बनवलेली आहे. मुलांना सगळ्या सुखसोयी सगळे उपलब्ध करून दिलेल्या आहे. स्वतः सगळं सॅक्रिफाईस करून ह्या पुस्तकामध्ये बऱ्याच दिलेल्या आहेत. जवळजवळ मला वाटतं काल त्यांचं SBNला त्यांची मुलाखत झाली, त्या मुलाखतीमध्ये मी मुलाखत बघितली, त्यांची सुंदर अशी मुलाखत झाली की सॅक्रिफाईस करायचं किती, जनतेसाठी सॅक्रिफाईस करायचं, हे जिवंत उदाहरण ते थोरात, योगेंद्र थोरात आहेत. त्यामुळं त्यांनी किती सॅक्रिफाईस केलं, जनतेसाठी किती जीव तोडून काम केलं, काही नसताना देखील काम करण्याची वृत्ती त्यांची आज आपल्याला दिसून आली. स्वखर्चानं कितीतरी निधी त्यांनी उपलब्ध करून दिला आहे, स्वखर्चानं कामं केलेत. आज शासनातर्फे असतील, नगरपालिकेतर्फे असतील आणि माझ्या आमदार फंडातून आमच्या काही हेडमधून त्यांना आम्ही पैसे दिले आणि हा 20 नंबर वार्ड सुफलाम सुफलाम करण्याचं त्यांना यश मिळालेलं आहे. आज ते परत ह्या वॉर्डमधून ओपनमधून ते उभे आहेत. तर असाच वॉर्ड स्वच्छ, नीटनेटका आणि सुंदर असा वॉर्ड जनतेला सुखसोयी उपलब्ध व्हाव्यात ह्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. आणि मला सांगावंसं वाटतं की आपण सर्वांनी आता जातीभेद न करता, कुठेही काही न करता आपण त्यांना परत ह्या विकासाला आपण मतदान करावं, कमळाला मतदान करावं आणि योगेंद्र थोरात आणि आमचे दोन उमेदवार त्यांना आपण बहुमताने निवडून द्यावं एवढीच.